नमस्कार मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी. पाहू शकता की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा GR आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेला सुरुवात झाली असून ही योजना नेमकी कशासाठी सुरू केली गेली आहे त्याबद्दल माहिती घेऊया. तर इथं दिलेलं आहे, आपण बघू शकता की देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवित असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा तर याबद्दलचा शासन निर्णय काय आहे ते एकदा पाहूया आपण. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष म्हणजेच 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबियांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. तर याबद्दलची लाभार्थ्यांची पात्रता जाणून घेऊया. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. तर कुटुंबातील पुरुषाच्या नावाने जर गॅस जोडणी असेल तर अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष म्हणजेच 52.16 लाख लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. जर तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला ही योजना हमखास मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. जर भविष्यात तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेस पात्र झालात तर तुम्ही देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यासाठी देखील पात्र होऊ शकाल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल.
ही गोष्ट महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, कारण एका कुटुंबातील केवळ एकच लाभार्थी या योजनेस पात्र असेल. जर कुटुंबातील एकूण 3 स्त्रिया असतील तर ह्या तिन्ही स्त्रियांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील फक्त एकाच स्त्रीला या योजनेचा लाभ मिळेल. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय आहे असेल. तर या योजनेची कार्यपद्धती बघू. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी या योजनेची काय कार्यपद्धती आहे हे जाणून घेऊया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फतच होते. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण किंमत ही सरासरी 830 रुपये ग्राहकांकडून घेतली जाते. केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरण करायच्या कार्यपद्धती काय आहेत पाहून घेऊया. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते, जो की सेम पॉईंट आहे उज्ज्वला योजनेसारखाच. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, हा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे. जर तुम्ही महिन्यातून 2 गॅस सिलेंडर घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला सबसिडी देण्यात येणार नसून फक्त एकाच गॅस सिलेंडरसाठी तुम्हाला सबसिडी देण्यात येईल. यानंतर हा एक महत्त्वपूर्ण पॉईंट आहे मित्रांनो. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी. तदनंतर राज्य शासनाकडून द्यावयाच्या संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे 830 प्रति सिलेंडर इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांनी ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरात म्हणजेच DBTद्वारे जमा करावे. एक सोपं लक्षात घ्यायचं तर मित्रांनो, उज्ज्वला योजनेसाठी जे पात्र असतील त्यांना प्रथम 530 रुपये देऊन एक गॅस सिलेंडर बुक करायचा आहे आणि जे माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यांनी 830 रुपये देऊन एक गॅस सिलेंडर बुक करायचा आहे. नंतर हीच रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये सबसिडीद्वारे जमा करण्यात येईल. आणि यानंतरचा आणखी एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या शासन निर्णयाप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. म्हणजे 1 जुलै 2024 रोजी जे लाभार्थी उज्ज्वला योजनेसाठी पात्र असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच 1 जुलै 2024 रोजीनंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. जर लाभ घेण्यासाठी एकाच कुटुंबातील 2 जणांना हा लाभ घेण्यासाठी जर तुम्ही शिधापत्रिका विभक्त करत असाल तर 1 जुलै नंतरच्या या विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत, याची कृपया तुम्ही नोंद घ्यावी. तर मित्रांनो, हा होता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दलचा GR. याबद्दल फॉर्म कसा भरायचा याबद्दलची माहिती आल्यानंतर ती तुम्हाला असाच एक व्हिडिओ बनवून देण्यात येईल. तर तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.